पूस करू नका कोणी. हां, दिसतंय तसंच आहे. थोडं तिखट लागायले. पिझ्झा, बर्गर आणि ते त्यात वडापाव, ते अजून ते काय काय, तुम्हाला जास्त तिखट लागले, जाऊ दे तिकडे. त्याच्यापेक्षा हे भारी पौष्टिक ज्वारीचा हुरडा, गव्हाचा हुरडा सोबत मोसंब्या, एकदम भारी.
कच्ची दाबोली.
व्हायलं काय, आपण विसरून चाललो तर आपली खरी संस्कृती. रानातला पोरगा, ए खाली ठेवा ना जराशी थोडं ते. रानातला पोरगा शहरी संस्कृतीच्या मागे लागलाय, पण तो स्वतःची संस्कृती इसरायला लागलाय माझ्यासारखा. आज एक फोन आला, म्हणले बाळूआप्पाच्या रानात हुरडा खायचा आहे. म्हणलं चला आज जाऊ आणि एक व्हिडिओ बी काढू आणि एक आव्हान करू की हे जे बंद व्हायला लागलंय ना, ते आपल्याला चालू ठेवलं पाहिजे. हे आपल्या संस्कृतीचा भाग होता. 500 द्यायचे, 1000 द्यायचे, 1500 द्यायचे शहरातल्या लोकांनी आणि हुरडा पार्टीला जायचं हुरडा केंद्रावर. त्याला आपला विरोध नाही, पण स्वतःच्या शेतामध्ये जायला पाहिजे, गावाकडे कधी यायला पाहिजे. गावं ओस पडेत, शहरं फुल व्हायला लागलेत. अशा वेळात आपल्या परंपरा जपल्या गेल्या पाहिजेत आणि हुरडा हा त्याचाच एक भाग आहे. सगळं जुळून शेणाच्या गावऱ्या, मस्त हार, चटण्या. ठीक आहे, आता आमच्या चेअरमॅनने दाखवलं चटण्या. आणि ह्या चटण्या आणि हे काय भारी असते राव. ट्राय करून बघा. या व्हिडिओ नंतर आला विचार तर, शेत नसलं तर मित्राकडे जा, त्याला बी वाटन जरा शेत असल्याचा भारीपणा.
आम्हाला.
कारण शेतकऱ्याचं काय आपल्याला आहे ना, शेतकऱ्याचं दिवस खरं वाईट आहेत ना, त्याच्यात जरा ह्या अशा गोष्टी घडल्यानंतर जरा भारी वाटतं. आणि त्यामुळे सगळ्याला आव्हान आहे, हुरडा पार्टीला ढिलं पडायचं नाही. आणि ते राजकीय भाषणं, बाकीचे विषय बोलायला भारी वाटतं जरा, ह्या जरा जास्त विषय कळत नाहीत, एवढं बोलू आणि हिडे थांबू.